नमस्कार, के के स्पाइसमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण भाजणीची चकली बघणार आहोत, तोही थोडाफार गरम मसाला घालून. चला तर मग सुरू करूया. इथे मी रेशनिंगचा जाडा तांदूळ घेतला आहे, तो सुद्धा स्वच्छ धुवून घेतला आहे. हा 2 किलो आहे. 2 किलोच्या प्रमाणासाठी इथे मी 1 किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्याच्याच अर्धी म्हणजे पाव किलो उडीद डाळ आणि पाव किलो मूग डाळ, 1 वाटीभर पोहा, 1 वाटीभर साबुदाणा आणि इथे सिक्रेट म्हणजे मी वापरणार आहे पोहे खायचा जो चमचा असतो असे 4 चमचे मी जाडा रवा घेतला आहे. पिवळे धमक असे धने घेतले आहे. गरम मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग आणि थोड्याशा मिरी. तुम्ही सुद्धा चकली भाजणीमध्ये हे गरम मसाला आणि रवा एकदा घालून बघा, चकलीची टेस्ट खरंच खूप छान लागते. हा जो तांदूळ आहे तो धुवून मी सावलीमध्ये सुकवून घेतला आहे. आता मोठाली एखादी कढई घेऊन आता हा तांदूळ आपल्याला एकदम छान दाताखाली कडकडीत होऊसपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने ही हरभऱ्याची डाळ सुद्धा छान असा डाग येऊसपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता हे भाजणीचे पदार्थ भाजताना अगदी पेशन्सली, अगदी वेळ देऊन हे भाजून घ्यायचं आहे. आता डाळ सुद्धा माझी भाजून घेतलेली आहे. आता इथे मी घालते मी उडदाची डाळ. मला उडदाची डाळ भाजताना फार आवडते, कारण त्याचा एकदम सुगंध आहे ना लिज्जत पापड्यासारखा येतो. ती सुद्धा दाताखाली कडकडीत होऊसपर्यंत अशी भाजून घेतली आहे. प्रत्येक वेळेस डाळ मी अगदी चावून बघते की कुरकुरीत झाले आहे का, कडकडीत झाले आहे का. अशा पद्धतीने मी मूग डाळ, पोहे, साबुदाणा हे जे काही सर्व जिन्नस घेतले आहे ते एक एक करून छान असं भाजून घेते. साबुदाणा भाजताना असा चांगला उडला पाहिजे, पोहे भाजताना चांगले आकसले पाहिजेत, त्याचा रंगही थोडासा लालसर यायला पाहिजे. अशा पद्धतीने हे सर्व हे भाजून घ्यायचं आहे. भाजणी करताना भाजणीला हा वेळ द्यावाच लागतो, गडबड करून चालणार नाही. त्याच पद्धतीने घेतलेला जो रवा आहे तो सुद्धा रवा चांगला छान फुटूसपर्यंत किंवा फुलूपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. भाजणीमध्ये एकदा तुम्ही हा रवा सुद्धा घालून बघा. रव्यामुळे भाजणी आपली चकली जी आहे ती फार अशी कुरकुरीत होते आणि चकली मऊ अजिबात पडत नाही. त्यामुळे पिठाचा समतोल साधण्यासाठी हा रवा चांगला उत्तम कार्य करतो. आता ह्याच्यानंतर मी चांगले धने चांगले डाग पडूसपर्यंत मी भाजून घेते. धने घातल्यानंतर हा जो मी काही खडा मसाला किंवा गरम मसाला घेतला होता तो सुद्धा छान भाजून घेतला आहे. त्यामध्ये लगेचच जिरे 2-3 चमचे जिरे घेतले आहेत आणि चांगले 3 मोठे चमचे ओवा घेतला आहे, तो सुद्धा छान असा भाजून घेतला आहे. आता हे भाजलेले सर्व जिन्नस एकदम थंड करायचे आहेत, अजिबात गरम असताना ते गिरणीमध्ये दळायचे नाहीत किंवा काही नाही. आता अशा पद्धतीने मी हे एकदम रात्रभर हे थंड करून घेतलेलं आहे. बघू शकता मी प्रत्येक दाणा दाताखाली चावून बघितला आहे, तो एकदम कुरकुरीत झाला आहे. आता माझ्याकडे घरगुती आटा चक्की असल्यामुळे मला हवं तसं बारीक मोठं याचं मी भाजणीचं पीठ तयार करून घेऊ शकते.
आता हे पीठ मी दळून घेताना हे एकदम जाड नाही किंवा एकदम बारीक नाही, अगदी मध्यम असं मी हे दळून घेते. आता हे तयार पीठ बघू शकता किती छान दळलं गेलं आहे आणि याचा सुगंधही खूप छान येतो, कारण यामध्ये भाजणी, गरम मसाला सर्वच आलेला आहे. या भाजणीमध्ये वरतून कोणताच मसाला घालण्याची बिलकुल गरज नाही, फक्त आवडीप्रमाणे तिखट, मीठ आणि आपल्याला हवे तेवढे आपण तीळ घालू शकतो. अशा पद्धतीने ही तयार भाजणी मी एकदम अर्धा किलोचे, किलोचे असे पॅकेट तयार करून जशी ऑर्डर असेल तसं मी देते. आता हे एक अर्धा किलोचं पॅकेट आहे, ते मी तुम्हाला चकली कशी बनते किंवा कशा पद्धतीने मी बनवते हे मी तुम्हाला दाखवते. चला तर एका भांड्यामध्ये हे पूर्ण पॅकेट मी मोकळं करून घेतलं आहे. तर भांडं बघू शकताय जरा कमी पूर्ण भरलेलं आहे, अगदी दाबून नाही किंवा काही नाही, फक्त हलक्या हाताने मी हे टॅप करून घेतलं आहे. आता जितकं हे भाजणीचं पीठ आहे तितकंच भांडं मी सेम आकाराचं, सेम मेजरमेंटचं हे पाणी मी भरून घेतलं आहे. तर दुसरीकडे लगेचच मी पाणी उकळायला ठेवणार आहे. पाण्याला उकळी येते. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये सांगितल्याप्रमाणे फक्त आवडीप्रमाणे लाल तिखट, इथे मी 2 चमचे लाल तिखट वापरलेलं आहे, 1.5 चमचा मी इथं पांढरे तीळ वापरले आहे आणि चवीसाठी 1-2 चमचे मीठ लागणार आहे. आणि हो, माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तेलाचं प्रमाण सांगितलं नव्हतं, तर या व्हिडिओमध्ये मी आवर्जून सांगते, इथे मोहन म्हणून मी फक्त 1च चमचा तेल टाकलेला आहे. आता याच्यानंतर छान अशी उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्ये हे सर्व पीठ आपण एकत्र असं घेऊन कालवून घ्यायचं आहे. आणि हे कालवल्यानंतर अगदी 5 मिनिटासाठी, फार वेळ नाही, फक्त 5 मिनिटासाठी हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. सांगायचं राहून गेलं, ज्यावेळेला पीठ टाकत होते त्याच वेळेला मी ऑलरेडी गॅस बंद केला होता. आता 5 मिनिटानंतर बघू शकताय मी लगेचच झाकण काढून हे पूर्ण पीठ एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलं आहे. आणि एखादा ग्लास किंवा तांब्याच्या साहाय्याने याच्यातल्या गरम असतं म्हणून याच्यातल्या गाठी अशा फोडून घ्यायच्या आहेत. आणि नंतर हाताला इतकं सोसेल इतकं पीठ झालं की मग त्या हाताच्या साहाय्याने छान असं मळून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय पीठ एकदम छान मळलं गेलेलं आहे, परातीला किंवा भांड्याला अजिबात चिकटत नाहीये, म्हणजेच आपली भाजणी छान तयार झालेली आहे किंवा आपलं पीठच छान तयार झालेलं आहे. आता पुढे काय, तर ह्या मळलेला पिठाचा गोळा त्याच पातेल्यामध्ये छान असा झाकून ठेवायचा आहे आणि लागेल तसं पीठ आपण सोयऱ्यामध्ये घालून त्या सोयऱ्यामधून आपण या अशा पद्धतीने छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकताय चकलीला काटेच आता इतके छान सुरेख दिसतायत आणि चकली सुद्धा बिना तुटता एकसारखी अशी पडली जाते. तर अशाच पद्धतीने मी हे ताट भरून एक चकली तुम्हाला पाडून दाखवते किंवा करून दाखवते. अशा पद्धतीने मी हे करून चकली बनवताना लगेच दुसरीकडे मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलं आहे आणि इकडे चकल्या मला हव्या तेवढा मी पाडून घेतलेला आहे. शक्यतो चकली तळताना लोखंडाची जाड बुडाची कढई वापरा की लोखंड लगेच तापलं जातं आणि तेल सुद्धा लगेच तापून चकली आपली विरघळत नाही किंवा लगेच कुरकुरीत किंवा कडकडीत व्हायला चालू होते. आता बघू शकता याच्यामध्ये मी 2 गोळे टाकले होते, तेल छान गरम झालं आहे. ते गोळे छान असे एकदम वरती सुद्धा आलेले आहेत, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित योग्य प्रमाणामध्ये गरम झालं आहे. आता लगेचच त्याच्यामध्ये मी माझ्या तयार चकल्या टाकून घेते. बघू शकता, चकली टाकल्यानंतर लगेचच वरती येते. इतकी ही आपली हलकी फुलकी चकली तयार झालेली आहे. सुरुवातीला चकली तळताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, नाहीतर चकली मऊ पडण्याची शक्यता दाट असते. अशा पद्धतीने चकली दोन्ही बाजूने चांगली खाली वर करून किंवा दोन्ही बाजूने अलट्यापलट्या करून मी अशी छान दोन्ही बाजूने भाजून घेत आहे. बघू शकताय, बुडबुडे कमी व्हायला सुद्धा चालू झालेले आहेत, म्हणजे आपली चकली छान अशी भाजून तयार होत आहे. अशा पद्धतीने चकलीला प्रॉपर तिचा वेळ देऊन आपण ही तळून घ्यायची आहे. बघू शकताय, चकलीचा रंग सुद्धा फार छान आलेला आहे. आता ही चकली आपली तळून तयार झालेली आहे. लगेचच मी दुसरी बॅच सुद्धा याच्यामध्ये टाकून घेत आहे. तेल व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मला जेवढ्या हव्या तेवढ्या मी चकल्या बनवून घेतल्या आहेत. आता या गरम मसाल्याच्या किंवा रवा घातलेल्या या चकल्या तुम्ही नक्की करून बघा. खायला खरंच खूप छान कुरकुरीत होतात, कुरकुरीत होतात आणि खूप दिवस राहतात. हातावरती तेल चेक केलं असता फार कमी तेल लागतं आणि तेलकट अजिबात होत नाही आणि आतून पोकळ अशा छान चकल्या तयार झालेल्या आहेत. तर मी सांगितल्याप्रमाणे मी सांगितलेले जिन्नस वापरून तुम्ही चकली नक्की बनवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. माझ्या सोशल मीडियाच्या सर्व भगिनींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.